महाराष्ट्र, मी मनसे कामगार जिल्हा सचिव आरा पाटोळे, तसं माझ्यासोबत आहे विद्यार्थी सेनाचे शहराध्यक्ष मिन्नी भैया, तसेच सोमनाथ भोवे सोशल मीडिया. गणपती महोत्सवाच्या संदर्भात आमचं पालिकाला एवढंच आव्हान आहे की येत्या गणपती बसण्यापासून ते बसण्या अगोदर जे काही रस्त्याचे जे काही बेहाल झाले आहेत, हे तत्काळ महापालिकेच्या आयुक्तानं मन लावून सनी ते रस्ते तुम्ही डागडुगी न करता एकदम पक्क्या पद्धत तुम्ही रस्ते करावे. जसं मागच्या वेळेस आम्ही ह्या खड्ड्यामुळे आम्ही जे महापालिकामध्ये जे गणपती विसर्जन केलं होतं, तर आज ह्या वेळेस आम्ही आयुक्ताच्या कॅबिनमध्ये गणपती विसर्जन करू. तरी मला एवढं सांगायचं आहे की जालन्यामध्ये जे रस्त्याचे जे काही बेहाल झाले आहेत, हे बेहाल तत्काळ माननीय आयुक्त साहेबांनी, खांडेकर साहेबांनी याची पाहणी करून सनी शहरातले जिथं काही जे वाहतूक प्रमुख वाहतूक आहे, जे काही गणपती विसर्जन टायमाला जे काही वाहतूकचे जे रस्ते आहेत ते तत्काळ तुम्ही दुरुस्ती करावे. नसता मागच्या वेळेस आम्ही जे मनसेच्या वतीने जे काही गणपती विसर्जन जे केलं होतं महापालिकामध्ये, तसं ह्या वेळेस आम्ही तुमच्या कॅबिनमध्ये करू, याची तुम्ही नोंद घ्यावे, एवढी आमची मनसेच्या वतीने एवढी तुम्हाला विनंती राहील.